आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
शाळेत शिक्षकांची बैलगाडीतून आगमन, शेतकरी वेशभूषेतील उपक्रमशील शिक्षक सुधीर बंडगर यांची विशेष एंट्री. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील गांधी सेवाधाम विद्यालय, आरळा येथे एक आगळावेगळा आणि प्रेरणादायी उपक्रम पाहायला मिळाला. राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त उपक्रमशील शिक्षक श्री सुधीर बंडगर यांनी शेतकरी वेशभूषेत बैलगाडीतून शाळेत प्रवेश करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. वेशभूषा स्पर्धेच्या निमित्ताने सुधीर बंडगर यांनी शेतकरी जीवनाचे महत्त्व आणि शेतकऱ्यांच्या व्यथा विद्यार्थ्यांसमोर मांडल्या. शेतकरी वेशात बंडी, धोतर, डोक्याला टापर आणि शेतीसाठी लागणारी विविध साधने घेऊन त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनातील वास्तव मांडले. त्यांनी आपल्या भाषणात शेतकऱ्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकत शेतीचे महत्त्व पटवून दिले. या अनोख्या उपक्रमाचे मुख्य आकर्षण होते बैलगाडी व शेतकऱ्याच्या जीवनाचे हुबेहूब दर्शन. विद्यार्थिनी गायत्री जाधव हिने शेतकऱ्यांच्या व्यथा कवितेतून सादर केल्या. या आगळ्यावेगळ्या वेशभूषेने स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला आणि परिसरात चांगलीच चर्चा रंगली. ग्रामपंचायत सदस्य फैयाज डांगे आणि प्रमुख पाहुणे सागर नांगरे यांच्या हस्ते स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापक श्री एस घोरपडे आणि पर्यवेक्षक आर डी देसाई यांचे मार्गदर्शन उपक्रमासाठी लाभले. शहरीकरणामुळे हरवत चाललेल्या शेतकरी संस्कृतीला या उपक्रमाने नव्याने उजाळा दिला असून विद्यार्थ्यांना शेतकरी जीवनाचे महत्त्व पटवून दिले आहे. श्री सुधीर बंडगर यांचा हा उपक्रम शेतकरी जीवन आणि संस्कृती जपण्याचा एक सुंदर प्रयत्न ठरला आहे.
राम राम सांगलीकर, मी प्राजक्ता परत आलेली आहे सबल रनची माहिती घेऊन तुमच्यासमोर. मला सांगायला खूप आनंद होतोय की सबल रनच्या रजिस्ट्रेशन्स आता ओपन झालेल्या आहेत. तीन, पाच, दहा, एकवीस अशा कॅटेगरीज या सबल रनमध्ये असणार आहेत. तर लवकरात लवकर तुमच्या आवडत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशनचे डिटेल्स आमच्या बायोमध्ये आहेत, त्या जाऊन चेक करा आणि आवर्जून रजिस्टर करा. Thank you.